मोदींविरोधातील सोशल मीडिया पोस्ट लाईक केल्याने एका शाळेच्या मुख्याध्यापिकेला राजीनामा मागण्यात आलाय. तसंच कोरोना लसीच्या सर्टिफिकेटवरून पंतप्रधान मोदींचा फोटो काढण्यात आलाय. यासोबतच आपण जळगाव लोकसभा मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे याचा आढावा देखील घेणार आहोत. यासह इतर बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तीन मे, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईतील एका शाळेची. विद्याविहार येथील सोमय्या शाळेतील मुख्याध्यापिका परवीन शेख यांनी मोदींविरोधातील सोशल मीडियावरील पोस्टला लाईक केल्याने तसंच पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ पोस्टवर मत व्यक्त केल्याने त्यांचा राजीनामा मागण्यात आलाय. या संदर्भात एका हिंदुत्ववादी वेबसाईटवर बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर शाळा व्यवस्थापनाने शेख यांच्याकडे राजीनामा मागितल्याचा प्रकार घडला. मात्र शेख यांच्या बचावासाठी पालकांचा मोठा गट समोर आल्याने शाळा व्यवस्थापनासमोर मोठा पेच निर्माण झाल्याचं दिसून आलं. पंचवीस एप्रिल रोजी प्रसिद्ध झालेल्या बातमीनंतर दुसऱ्या दिवशी शाळा व्यवस्थापनाने बैठक बोलावली. त्यात माझ्या शाळेतील योगदानावरही चर्चा झाली. तेव्हा माझ्यावर कारवाई करण्यासाठी मोठा दबाव असल्याचं मला सांगण्यात आलं, असं परवीन शेख यांनी सांगितलं. तसंच सात वर्षांपासून मी या शाळेत काम करत असून या कालावधीत विद्यार्थी आणि पालकांचा विश्वास प्राप्त केलाय. संस्थेनेही आपल्याला कायम पाठबळ दिलंय. पण आता एका वेबसाईटवरील बातमीनंतर मला राजीनामा देण्यास सांगण्यात आलंय. हे न्यायाला धरून नाही, असंही शेख म्हणाल्या. दरम्यान शेख यांच्या समर्थनार्थ पालकांनी पुढाकार घेतला असून शाळा व्यवस्थापनाने त्यांचा राजीनामा घेऊ नये अशी मागणी केली जाते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघनिहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथे भाजप आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात मुख्य लढत होणार आहे. येथील सध्याच्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे जळगावचे प्रतिनिधी कैलास शिंदे यांनी. चला ऐकूयात.
जळगाव लोकसभा मतदारसंघात एकूण चौदा उमेदवार उभे आहेत. मात्र खऱ्या अर्थाने लढत ही भारतीय जनता पक्षाच्या श्रीमती स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने महत्त्वाची यासाठी आहे की राज्यात भारतीय जनता पक्षातर्फे विद्यमान खासदारांनी आपल्याला उमेदवारी न न मिळाल्यामुळे उन्मेष पाटील यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. सोबत त्यांनी आपले मित्र असलेले पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनाही शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांना ठाकरे गटातर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपच्या स्मिता वाघ यांना एरवी ही निवडणूक सोपी होती, परंतु करण पवार यांच्या उमेदवारीमुळे त्यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहिलेले आहे. या निवडणुकीत खऱ्या अर्थाने जिल्ह्यात कापसाला नसलेला भाव, शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्या, रखडलेला पाडळसरे धरण प्रकल्प, बलून बंधारे प्रकल्प, वरखेड लोंढे प्रकल्प, हे प्रकल्प या प्रकल्पाच्या याच्यावर ही निवडणूक लढवली जात आहे. खऱ्या अर्थाने विचार केल्यास या निवडणुकीत सध्या तरी भारतीय जनता पक्ष पक्षाच्या स्मिता वाघ व शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांना विजयाची पन्नास टक्के समसमान संधी आहे. त्यामुळे आगामी काळात काय होते हे दिसूनच येईल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज वानखेडे स्टेडियममध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये लढत रंगणार आहे. कोलकाता संघासाठी प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी ही लढत महत्वाची असून मुंबईचा संघ प्रतिष्ठा राखण्यासाठी मैदानात उतरणार आहे. या लढतीचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या एक्कावन्नाव्या सामन्यात आज मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. के के आरसाठी हा सामना महत्त्वाचा आहे, कारण त्यांची सध्या बारा पॉईंट झालेले आहेत आणि ते गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर आहेत. आजचा सामना जर ते जिंकले तर त्यांचे चौदा पॉईंट्स होतील आणि ते प्लेऑफमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून एका सेफ झोनमध्ये जातील. त्यामुळे के के आरला आजचा सामना जिंकणं खूप गरजेचं आहे आणि तसंही त्यांना ॲडव्हान्टेज आहे, कारण ते होम ग्राउंडवर खेळणार आहेत. मुंबई इंडियन्सची टीम तशी काही फॉर्ममध्ये दिसत नाहीये, त्यामुळे नक्कीच के के आर या के के आरचं पारडं नक्कीच या सामन्यात जड असेल. मुंबईच्या दृष्टिकोनातून या सामन्याचा विचार केला तर मुंबई जवळपास प्लेऑफच्या रेसमधून बाहेर गेलेली आहे. फक्त आजचा सामना जर हारले तर त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल. पण मुंबई इंडियन्ससाठी हा सामना मुंबई इंडियन्सच्या काही प्लेयर्ससाठी खूप महत्त्वाचा आहे. सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या हे भारताच्या टी ट्वेंटी संघात निवडले गेलेले आहेत, पण ते म्हणाव्या तशा चांगल्या फॉर्ममध्ये दिसलेले नाहीत. त्यामुळे आता उर्वरित I P L सामन्यांमध्ये ते आपला फॉर्म परत मिळवण्याच्या दृष्टिकोनातून खेळतील आणि रोहितचं टेन्शन थोडंसं कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. त्यामुळं हा सामना सूर्यकुमारसाठी आणि हार्दिकसाठी देखील महत्त्वाचा असणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोरोना लसीच्या सर्टिफिकेटची. नुकतंच कोरोना विषाणू प्रतिबंधक लस कोविशिल्डचे काही दुष्परिणाम असल्याचं समोर आलं असून यामुळे सध्या मोठा वाद निर्माण झालाय. या दरम्यान भारत सरकारच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने कोरोना लसीच्या सर्टिफिकेटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो हटवलाय. देशात मोठ्या प्रमाणात नागरिकांचं लसीकरण करण्यात आलं, तसंच या सगळ्याचं श्रेय पंतप्रधान मोदींना दिलं जातं. भाजप नेत्यांनी याचा जोरदार प्रचार देखील केला. पण कोविशिल्ड लस बनवणारी कंपनी एस्ट्राझेनेकाने युकेच्या कोर्टामध्ये याच्या दुष्परिणामांबाबत कबुली दिली. त्यानंतर आरोग्य मंत्रालयाने हे मोठं पाऊल उचलल्याची चर्चा सध्या सुरू आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुंबई हायकोर्टाची. पती आणि सासरच्या मंडळींकडून छळ होत असल्याने कोर्टात धाव घेतलेल्या वकील महिलेला मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. यावेळी कोर्टाने लग्न झालं म्हणून एखाद्या महिलेचं स्वातंत्र्य संपत नाही, तिला तिचे जीवन स्वतःच्या आवडीनुसार जगण्याचा पूर्ण अधिकार असल्याचं निरीक्षण नोंदवलंय. इतकंच नाही तर विभक्त पत्नीला दरमहा साठ हजारांची पोटगी देण्याचेही पतीला आदेश दिलेत. या प्रकरणात महिलेने दावा केला होता की गर्भवती असताना सासरच्या मंडळींनी तिला अमानुष वागणूक दिली. तसंच एका कार्यक्रमाला जात असताना साडी अन ड्रेसवरूनही पती पत्नीमध्ये वाद झाला होता. हे सगळे आरोप पतीने फेटाळून लावले. मात्र लग्न झालं म्हणजे महिला तिच्या स्वतःच्या आवडीनुसार जीवन जगण्याचा अधिकार गमावत नाही. महिलेने जीवन कसे जगावे हे कोणीही ठरवू शकत नाही. यासोबतच विवाहितेचा कुटुंबातील सदस्य वा तिच्या मैत्रिणींच्या उपस्थितीत अपमान करणं हा सर्वात वाईट प्रकारचा भावनिक अत्याचार असल्याचं निरीक्षण कोर्टानं यावेळी नोंदवलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे इन्स्टाग्रामची. आपल्या अल्गोरिदम संदर्भातील नियमांमध्ये इन्स्टाग्रामने मोठे बदल केलेत. लहान कंटेंट क्रिएटर्सना या बदललेल्या अल्गोरिदममुळे फायदा होणार असल्याचं कंपनीने म्हटलंय. या बदलानुसार आता इन्स्टाग्रामच्या रेकमेंडेशन फीडमधून रिपोस्ट केलेल्या पोस्टना हटवण्यात येईल. यामुळे डुप्लिकेट कंटेंट कमी होण्यास मदत होईल. यासोबतच एखादा रिपोस्ट केलेला कंटेंट व्हायरल जात असला तरीही रेकमेंडेशनमध्ये ओरिजिनल पोस्टलाच प्राधान्य दिलं जाईल. याचा फायदा लहान कंटेंट क्रिएटर्सना होणार असून ज्यांचे कमी फॉलोअर्स आहेत पण ते ओरिजिनल कंटेंट पोस्ट करतायत त्यांना आता इन्स्टाग्राम अधिक संधी देईल. यासोबतच इन्स्टाग्रामवर आता ओरिजिनल कंटेंट शेअर करणाऱ्यांना वेगळी ओळख देखील मिळणार आहे. ओरिजिनल पोस्टवर ओरिजिनल कंटेंट क्रिएटर असं लेबल लावलं जाईल. यामुळे ती पोस्ट रिपोस्ट केल्यावरही ओरिजिनल कंटेंट कोणाचा हे लक्षात येईल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. नुकतेच रिलीज झालेल्या नाच ग घुमा या मराठी चित्रपटाने प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी तब्बल दोन पॉईंट तेरा कोटींचा व्यवसाय करत विक्रम प्रस्थापित केलाय. हा चित्रपट दोन हजार चोवीस मधील हिट चित्रपट तर ठरलाच, सोबतच मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात पहिल्या दिवसाच्या व्यवसायाच्या बाबतीत चित्रपटाचा तिसरा क्रमांक लागलाय. चित्रपटानं प्रदर्शनाआधीच वीस हजार तिकिटांच्या बुकिंगचा विक्रम नोंदवला होता. मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबईसह नाशिक, नागपूर, पिंपरी चिंचवड या केंद्रांवरही चित्रपटाच्या बुकिंगला तुफान प्रतिसाद मिळाला होता. परेश मोकाशी दिग्दर्शित नाच गं घुमामध्ये मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव यांच्या मध्यवर्ती भूमिका असून मधुगंधा कुलकर्णी, परेश मोकाशी यांनी चित्रपटाचं लेखन केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.